नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत युपीएल या कंपनीच्या अपाची या कीटकनाशकाबद्दल. हे युपीएल कंपनीचं अपाची एक कीटकनाशक आहे. याच्यामध्ये दोन घटक एकत्र करून कंपनीने बाजारात अपाची नावाने हे कीटकनाशक आणलेलं आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो फिप्रोनिल आहे पंधरा टक्के, फ्लोनिकामिड आहे पंधरा टक्के. फिप्रोनिल म्हणजे रिजंटमध्ये येतो तो घटक आहे पंधरा टक्के आणि फ्लोनिकामिड म्हणजे जो उलालामध्ये घटक येतो तो आहे पंधरा टक्के. असे दोन्हीचं कॉम्बिनेशन करून डब्ल्यू जी फॉर्म्युलेशन मध्ये बाजारात युपीएल या कंपनीनं अपाची आणलेला आहे. जे रिझल्ट एकदम जबरदस्त आहेत. हे आपण सर्व प्रकारच्या पिकावर ह्याचा वापर करू शकतात. हे थ्रिप्स, पांढरी माशी, फुलकिडी, मावा, तुडतुडा या सर्व प्रकारच्या रसशोषक किडीवर एक प्रभावी नियंत्रण करणारे कीटकनाशक आहे. हे पिकाच्या फवारणीनंतर पिकाच्या आतमध्ये जाऊन हे किडींना मारतं, रोखतं. ह्याचा ह्याची फवारणी जर आपण सात ते दहा दिवसाच्या फरकाने दोन वेळेस जर घेतली तर तुम्हाला हे जास्त दिवसापर्यंत कंट्रोल देईल. सारखी सारखी फवारणी करण्याची आवश्यकता तुम्हाला पडणार नाही. कापूस या पिकामध्ये आपण याचा खास करून आपल्या एरियामध्ये याचा वापर करू शकता. मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स यासारख्या रसशोषक किडीवर आपण याचा वापर करू शकता. याचा वापर आहे पंधरा लिटर पंपाला पंधरा ग्राम म्हणजे एक लिटरला एक ग्राम या पद्धतीने अपाचीचा आपण वापर करायचा आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत. उलाला आणि रिजंट एकत्र करून कंपनीने अपाची नावाने कीटकनाशक बाजारात आणला आहे. शेतकरी मित्रांनो, याची पॅकिंग ऐंशी ग्राम आणि एकशे साठ ग्राम अशा पद्धतीने अवेलेबल आहे. जबरदस्त कंपनीचं प्रोडक्ट आहे. बरेच शेतकरी बंधू याला वापरतात. आपल्यापैकी जर कोणी याचा वापर केला असेल तर अपाचीचे रिझल्ट कसे आहेत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, अपाची फवारता वेळेस कंपनीने दिलेला त्याच्यासोबतचा लेबल क्लेम आपण वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच अपाची फवारलं पाहिजे. अपाची फवारती वेळेस स्वतःची व पिकाची दोघांची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं, जिम्मेदारी आपलीच असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.